डॉक्टर ऋचा रूपनर आत्महत्येमुळे वातावरण तापलेले होते. डॉक्टर ऋचा रूपनरचे सासरे आणि शिवसेना नेते भाऊसाहेब रूपनर यांना अटक करण्यात आली आहे. तर पती सूरज रूपनर यांना सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीतून सांगोला पोलिसांनी अटक केली आहे. सूरज रूपनरला आज दुपारी तीन वाजता न्यायालयात हजर करण्यात येणार असून सूरज रूपनरच्या अटकेनंतर खरा प्रकार समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या आंदोलनानंतर पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसत आहे. डॉक्टर ऋचा रूपनरने डॉक्टर सूरज रूपनरला कंटाळून आत्महत्या केली होती. या हायप्रोफाइल घटनेकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेलं आहे. आता या प्रकरणी शिवसेना नेते रूपनर यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. ही घटना सांगोलामध्ये घडली होती. घटनेनंतर तीन दिवसांनी डॉक्टर सूरज रूपनर यांच्या विरोधात सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या हायप्रोफाइल घटनेनंतर सांगोला आणि पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाल्याचं दिसत आहे. त्यांचं लग्न दोन हजार बारामध्ये झालं होतं. त्यांना दोन लहान मुलं देखील आहेत. सूरज हा रुचाला वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. सतत पैशाची मागणी करत होता. शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण तसंच शारीरिक मानसिक त्रास देत सातत्याने धमकावत होता. एफ आर I machine विकत घेण्याकरिता माहेरून पैसे आण, नाहीतर आत्महत्या कर असं रुचाला वारंवार म्हणत होता. या प्रकरणी रुचा यांचा भाऊ ऋषिकेश संजय पाटीलने तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी कारवाई करत डॉक्टर रुचा यांच्या सासऱ्याला सुद्धा अटक केली आहे.